Satyanarayan चौधरींच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन. फडणवीसांविरोधात षडयंत्र रचल्याचा दावा. शिवसेना नेते अशोक धोडींचा मृतदेह सापडला. शिवसेना नेते अशोक धोडी अपहरण प्रकरणात गुंता वाढला. धोडींची गाडी सापडली गुजरातच्या खाणीत. Eknath Shinde राज ठाकरेंचा एकत्र प्रवास, राजकीय चर्चांना ऊत. शिवसेना नेते अशोक धोडी अपहरण प्रकरणात गुंता वाढला. धोडींची गाडी सापडली गुजरातच्या खाणीत. शिंदेसोबत जाणार नाही, एकनाथ शिंदेंच्या भेटीनंतर धंगेकरांची प्रतिक्रिया. भगवानगडाचा पाठिंबा धनंजय मुंडेंना. महंत नामदेव शास्त्रींकडून धनंजय मुंडेंची पाठराखण. भगवानगडाच्या पाठिंब्यानं धनंजय मुंडे गहिवरले. भाजपासोबत काम करण्याची अडचण नाही, छगन भुजबळांचं वक्तव्य. राजकीय चर्चांना उधाण. नाशकात नमाजच्या आडून मुसलमानांची घुसखोरी. सिडकोतल्या हिंदू नाशिककरांकडून तीव्र आक्षेप. हिंदूंनी केले तीव्र आंदोलन. तेलही गेलं तुपही गेलं, ममताच्या हाती आलं धुपाटणं. ममता आता न राहिली संन्यासी न अभिनेत्री. पालकमंत्रीपदाच्या तिढ्याला सुटक्याचा मुहूर्त सापडेना. नाशिकसाठी भाजपाचा आणि रायगडसाठी राष्ट्रवादी आग्रही. सोन्याचा भाव 84,151 रुपयांवर. जागतिक घडामोडींचा दरावर परिणाम.